परळीतील सभेत वाल्मिक कराडचा उल्लेख करण्याच्या वक्तव्यावरून माजी मंत्री Dhananjay Munde अडचणीत आले आहेत. या वक्तव्याचा खासदार Supriya Sule यांनी सार्वजनिक निषेध केला असून त्यांनी थेट उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे मुंडेंची राष्ट्रवादीतून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. मुंडे यांनी परळीतील सभेत संतोष देशमुख हत्येप्रकरणात तुरुंगात असलेल्या वाल्मिकी कराडची आठवण काढली. मुंडे म्हणाले होते, नऊ दहा महिने झाले जगमित्र कार्यालय चालू आहे, काम सुरू आहे, पण एक व्यक्ती नाही याची जाणीव होते. काय चुकलं काय नाही ते न्यायालयच पाहिल. या वक्तव्यावर सुळे यांनी तीव्र प्रतिक्रिया देत म्हटलं, ज्यांनी कोणाच्या तरी वडिलांची, महाराष्ट्राच्या लेकाची क्रूर हत्या केली त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. अशा लोकांकडे सहानुभूती दाखवणाऱ्यांना कोणत्याही पक्षातून बाहेर काढलं पाहिजे. हे महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी घातक आहे. कराड येथे यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन केल्यानंतर सुळे माध्यमांशी बोलत होत्या. यावेळी त्यांनी राज्याच्या तिजोरीवर सुरू असलेल्या वक्तव्यावरही प्रतिक्रिया दिली. Ajit Pawar म्हणाले होते, निधी माझ्याकडे आहे, तर चंद्रकांत पाटील म्हणाले, चावीचा मालक आमचा आहे. यावर सुळे म्हणाल्या, राज्याची तिजोरी ही जनतेकडे असते, पैसा जनतेचा आहे आणि हा हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. धनंजय मुंडेवरील कारवाईची मागणी आता कितपत गांभीर्याने घेतली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या वक्तव्यामुळे राज्यातील राजकीय तापमान आणखीन वाढणार इतकं तर नक्की. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.